सिडकोमध्ये दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांचा संताप. ऐन उन्हाळ्याचे दिवस सुरू असताना नाशिककरांना पाणी समस्येला सामोरं जावं लागतंय, हे आपण वारंवार बघतोय. कधी कमी दाबानं पाणी पुरवठा तर कधी पाणी पुरवठाच बंद असतो. त्यामुळे महिलांना पाणी समस्येला सामोरं जावं लागतंय. उत्तमनगर शिवपुरी चौकात मागील 4 ते 5 दिवसांपासून दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. शिवपुरी चौक येथे सायंकाळी पाणी पुरवठा होत असतो. 4 ते 5 दिवसांपासून या ठिकाणी होणाऱ्या पिण्याच्या पाण्यात ड्रेनेजच्या पाण्यासारखा वास येतोय. नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. महानगरपालिकेकडे याबाबत नागरिकांनी तक्रार करूनही दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा सुरूच आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. मनपाच्या पाणी पुरवठा विभागाचे याबाबत दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला. त्यामुळे स्वच्छ पाणी पुरवठा न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय. Bureau report, 9 news Maharashtra.